बदलापूरमध्ये झालेली घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना आहे आणि असं कृत्य करणाऱ्यांना कडक शासन हे झालंच पाहिजे, जेणेकरून पुढे जाऊन कोणताही व्यक्ती असं कृत्य करताना शंभर वेळा विचार करेल. या दोषीच्या आरोपीला न्यायालयात सादर करून चोवीस तासाच्या आत खटला चालवून त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशा पद्धतीची ठाम भूमिका राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी घेतली. तरी देखील आज विरोधक ह्या अतिसंवेदनशील घटनेचं देखील राजकारण करू पाहत आहेत. परंतु माझं त्यांना एवढंच आव्हान आहे की आपण ह्या इतक्या गंभीर विषयाचं राजकारण न करता ह्या घटनांचं वाढत असलेलं प्रमाण पाहता Maharashtra तच नव्हे तर बंगालमध्ये देखील अशा स्वरूपाची घटना घडली, संपूर्ण देशभरामध्ये या घटनांचं प्रमाण त्या ठिकाणी वाढत आहे. असं असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राज्य प्रवक्ता म्हणून मी संपूर्ण विरोधकांना एवढंच आव्हान करेन की आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन ह्या हिंसाचाररूपी वाढत चाललेल्या ह्या राक्षसी प्रवृत्तीला आळा बसवण्यासाठी आपण एकत्रितपणाने काम करणं आणि ही प्रवृत्ती नष्ट करणं त्या ठिकाणी आज काळाची गरज.